नागपूरमध्ये अंमली पदार्थाविरोधात पोलीस कारवाईत मोठा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका सखोल तपासातून पोलिसांनी रकीब अहमद मलिक नावाच्या 55 वर्षीय व्यक्तीवर छापा टाकून हिरोईनसह मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत नुसते आरोपीच नाही तर त्यांचा साथीदार देखील उघडकीस आला असून नागपूर पोलिसांच्या धाडसाने अनेक हेरोईनचे जाळे उद्ध्वस्त केले आहे.
नागपूर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने खात्रीशीर माहितीवरून पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत रमाबाई नगर, वैशाली नगर घाटाजवळ सापळा रचला. सापळ्यात संशयित आरोपी रकीब अहमद अमिनुद्दीन मलिक, वय वर्ष 55, राहणार ताजनगर टेका याला थांबविण्यात आले. त्याची अंगझडती घेतल्यावर झिपलॉक पन्नीतून 12 ग्रॅम हेरॉईन पावडर जप्त झाली. आरोपीकडून एक मोबाईल फोन आणि मोफेड गाडीही जप्त करण्यात आली. त्यामुळे एकूण जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाची किंमत 1,71,000 रुपये आहे. सखोल चौकशी दरम्यान रकीब मलिकने सांगितले की हेरॉईन पावडर तो आणि त्याचा साथीदार कय्यूब अहमद अमीरुद्दीन मलिक, राहणार रजा टाऊन नाका नंबर 2 कपिल नगर याच्या मदतीने आणत होते. आरोपी हे आर्थिक फायद्यासाठी हेरॉईन विक्रीसाठी शहरात आणत होते. या प्रकरणी पोलीस ठाणे पाचपावलीत NDPS act अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून आरोपीला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी पोलीस ठाण्याला हजर करण्यात आले. साथीदारांचा शोध सुरू आहे.
नागपूर पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे एक मोठे हेरोईन जाळे उद्ध्वस्त झाले आहेत. अशा प्रकारच्या छाप्यामुळे शहरातील नागरिकांना सुरक्षा आणि हेरोईन विरोधी प्रयत्नामध्ये विश्वास निर्माण होतो. पोलीस तपास सुरू ठेवत असून साथीदाराचा शोध घेत आहेत, जेणेकरून आणखी मोठ्या गुन्ह्याचा उघडकीस येईल अशी अपेक्षा आहे.